ए अगं पोरे, घायरा ते पोरी, अगं ते झाडू आणखी फरफर घे झाडून हे लवकर उरकन.
आ, आले आले, थांब.
आण ते टोपला नाहीतर खराटा आण. हा तो तोंड घेऊन कशी कुणीकडे निघाली वर तोंड करून. अगं हे दिसत नाही का? हे पुढचं घे की आधी, घे खरा खरा. अगं नाज, अगं तुला झालंय काय? हा हाय पोरी, मी बोलते तुला, काय झालंय? अगं कुठं तोंड काळं करून आलीस? हा तुला नीट सांग म्हणते. हा अगं गरीब होतो गरीब आम्ही, पण पोटाला इज्जतीने खात होतो. कुठं तोंड काळ करून आलीस? कुठं तोंड काळ करून आलीस? हा
कमून मारू राहिली तिला? हा, काय केलं तिने?
हिने विचारा काय केलंय तर
काय केलं बाई? काय झालं? काय केलं तिने?
तू सांग ना मला सांगू द्या.
अगं काय झालं मला सांग ना. तू मारती का म्हणून? काय केलं तिने?
असं माझ्या जीवाचं ढेल झालंय माझ्या इकडे, मी तुम्हाला सांगणार नाही असं.
काय केलं? थांब थांब, काय केलं तू? काय केलं सांग लवकर.
सारखा मला सांगन ती.
काय केलं तू? थांब ना, मला सांगशील का नाही तू?
थांब,
काय केलं तिने? काय केलं?
तुला सांगायचंय का नाही?
अगं काय केलंय?
मरणाचं राब राब राबत इज्जतीने आता पस्तर म्हातारपणा पस्तर खाल्लंय आणि हिने तोंड काळ करून आली.
हा हा, कुठं केलं काय?
हा?
ए, तात्या, झालंय काय बाबा? ठीक आहे.
अगं कुठं केलं? गावात तोंड दाखवायला जागा ठेवली का नाही तू?
अरे पण झालंय काय ते तरी सांगा ना आधी बरं तुम्हाला.
सांग, नीट सांग.
अरे पण मारू नका, 2 मिनिट. काय झालंय मला सांगा 2 मिनिट. मी मला आवाज ऐकायला आला यांचं, मी म्हणलं काय झालं बुवा म्हणून पळत आलो. हे काय
आता ही म्हणजे या पोरीने काय
तात्या?
काय थांबा, रडू नका, थांबा.
काय करावं
नाना इज्जतीने आजपास गावात राहिलं, राब राब राबलं, लोकांच्या कष्ट केलं शेतामध्ये आणि कसं तरी पोटाला खायला लागलं. तिला शिक्षणासाठी बाहेर ठेवलं तर हे तोंड काळ करायला सोडलं म्या. काय व्हायला लागलं तिला विचारा.
मार तिला, तिचं नळीचा गोट
अरे आता मारून काय होणार? थांबा 2 मिनिटं.
मार तिला, मारून टाक.
अरे पण माझं काय म्हणणं आहे, मारून काय होणार आहे का आता? काय होणार आहे का मारून तिला? लई जर
अहो मला तोंड कुठे दाखवू वाटायचं नाही. चार चौघामध्ये आत्महत्या करावं लागत दोघा नवरा बायकोला जाऊन.
तात्या आता मारून बोलून काय होणार आहे का? अरे पण 2 मिनिट, अरे पण 2 मिनिट मा ऐका ना.
मीच जाते आता, नाही तर माझं काळ करते कुठेतरी.
आता मारून आणून काय होणार आहे का? तू 2 मिनिटं मा ऐका, पळू नका तुम्ही बावळाटोनी. काय होणार तिला मारून आणून? जी झक मारत तिने मारलेली.
हिला आहे ना, हिला ना ना हिला अशी सरळ नाही होणार.
नसती शेतासारखी झाली या.
काय केलं तू? सांगते का नाही लवकर पटापटा?
अरे झालं तात्या, आता सांगायची काय गरज आहे का? उघडं करायची काही जाऊ नको रे, उघडं करायची काय गरज आहे का? मला एकच सांगा फक्त, ती पोरग कोण आहे याचं नाव सांग.
अहो चार चौघामध्ये मला तोंड दाखवू वाटायचं नाही.
तू शांत बस, थांब. विचारणार तुम्ही.
ते पोरग आहे आमच्याच कॉलेजचं.
लाज वाटते का? लाज वाटते तुला?
इकडे तोंड माझ्याकडे, तोंड माझ्याकडे.
मारा तिला, नरडीचा घोट घ्या तिचा, घ्या नरडीचा घोट तिच्या.
तो लग्न करणार आहे माझ्यासोबत.
लग्न करणार आहे?
करेल का तो लग्न?
लाव फोन त्याला, चल धर फोन लाव, लाव फोन त्याला.
धर धर, हे दोन फोन लाव.
नका थांबा, नानाच्या फोनून लावू द्या.
नाही लाव, माझ्या फोनवरून लाव, चल धर, धर लाव फोन, फोन लाव त्याला, लाव फोन, लाव फोन पटक्यास, लाव फोन पटक्यास, लाव फोन,
असं जीवाचं ढण झालंय माझ्या.
लाव फोन पटक्यास.
कुठं तोंड दाखवायला जागा नाही ठेवली.
उचली का फोन? नाही उचलीत ना? उचलीत फोन नाही ना?
नाही.
परत थांब थांब थांब, परत लावू दे, परत लाव, लाव परत फोन.
फोन लाव,
उचलीत आहे, उचलीत आहे? अरे उचलीत आहे का?
फटकेने फोन लावायचा.
अरे उचलीत आहे का फोन? इकडे इकडे फोन उचलतोय का?
उचलत. हा.
हा
तिला असे नाही ऐकायची. इकडे इथं माझ्यापाशी आहे.
थांब थांब, दोन मिनिट, 2 मिनिट थांब.
इथं उभं राहा, इथं घ्या तिला.
फोन लाव, फोन लाव, लाव फोन. हा
असं वाटतं हिच्या नरडीचा घोट घ्यावा आज मी.
मारून टाक तिला, मला नकोय ती.
फोन नाही उचलीत ना? कोण आहे तो? हा
खालच्या मळ्यातलं पोरग ते.
अहो ती सडका असेल ते अक्षा.
काय आहे ते भिकार जवळ झक मारायची तर मारली.
कशाला घेतेस?
मारून टाका तिला.
हा थोडीफार लाज वाटते का आई बापाची?
इकडे नो, पुढं घे, इकडे इकडे चल.
काहीतरी थोडीफार धरायची ना.
हा
कॉलेजला जाऊन हे नाटकं करते का?
कशाला तुला शिकायला ठेवलं होतं बाहेर?
हा
हे तोंड काळा करायसाठी.
अरे तुला म्हणत होतो भाडखाऊ, तुला अक्कल नाही, तुझ्या घालायला पोरगी लावली का शाळेत?
नाही नाही, उद्या तिचे ना हात, उद्या तिचे हात पिवळे करून टाकू.
नाही तुला म्हणत होतं ती झालं शिक्षण झालं तेव्हा लग्न करून टाक म्हणून.
हा झिपर तोंड आहे.
मला माहिती पोरगीला कलेक्टर व्हायची.
आता मला माहितीये का आता तुला लावणार आहे.
आता झाली बॅलिस्टर ही बस हिंडत.
सगळ्या गावामध्ये भेट मागून मी जगले आतापर्यंत आणि म्हातारपणाला माझं तोंड कळ केलं बापरे. हा? काय? कसं करायचंय आता?
लंगडा लुळा कसा असो, तिथे ना काळ करून टाकायचं घरातून तोंड.
हा?
अरे काळ करून जमत काय?
अगं माझं तोंड काळं केलं गावामध्ये.
काळ करून जमणार नाही. चला त्याच्याकडे,
चल हो पुढे, त्याचं घर कोण डोक्यावर.
कोण आहे? अरे चल चल बरं ना, चल
चल चला पुढे
चल त्याच्याकडे.
त्याचा कार्यक्रम, चल चल.
चला.
काय लय या अक्षय येड्यावानी का बसलाय?
अरे अक्षय, असं का बसला उन्हामध्ये?
काय नाही, ते गार वाजत होतं म्हणून बसलो.
अक्षय, तू काय कुठं न केलं रे?
हा, मी काय आलं, काय कुठं करू?
अरे काय केलं का नाही ते अश्विनीचं माहिती का तुला ती?
अश्विनीचं काय झालंय त्या?
काय आलं तिला?
हा?
काय आलं?
अरे ती मेली ना.
हा, मेली?
आयलं, मेली.
अरे मेली ती, तिला कसलं मारलं
तुला माहितीच नाही काय? हा,
कोणी?
त्या घरच्यांनी लय मारलं बाबा तिला.
लय मारलंय. तू काय केलंय तिला नेमकं?
मी कुठं काय केलंय?
काहीतरी केलंय येड्या भोकाच्या. ती सगळेच घरी येऊ राहिले तुझ्या.
कोणाच्या?
दलिंद्रिया तुझ्या घरी.
मी काय केलं तेव्हा मग?
अरे तू काहीतरी कुठं ना गेलाय, त्याशिवाय तुझ्याकडे येतच नाही ती.
नाही नाही,
सगळे निघालेत.
निघाले ते बाबा सगळे.
माझ्या घरी कशाला?
हा.
नाही, मी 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 कुठं काय की मी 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 काय नाही केलेलं हो.
अरे.
चला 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 चला. पुढे दाखवते, दाखव पुढे. इथं राहतो ना, दाखव बरं. अय अक्षा,
मुर्द्याला आधी बाहेर.
अय अक्षा,
इकडे इकडे येतो, इकडे येतो.
इकडे तू, तू इकडे इकडे, तू इकडे इकडे. अरे तात्या पळत इकडे, तात्या पळत इकडे, तू तात्या, हो तात्या.
दादा, दादा,
अरे घरी जा, नाही नाही जगा तुला आपलं.
हा चल. हा
दादा, वहिनी, अरे दादा, वहिनी, लवकर या इकडे.
अयो, अक्षय भाऊजी रडायला लागले. अहो त्याला विचार.
दादा, वहिनी, दादा, वहिनी, अहो, मी काय केलं? अहो,
बाबा उठा. काय काय बाई काय
काय झालं, काय झालं, काय झालं,
काय म्हणजे? काय म्हणजे नाही नाही, थांब
काय झालं, काय झालं, काय
असं काय?
ते तुझ्या लेकराला विचार पाहिलं,
तू इकडे, तू इकडे.
काय बसायला काय झालं एवढं?
लेकराला विचार पाहिलं तुया काय त्याला काय उडायला सोडलं काय
उरावर बसायला काय आलं?
सांगा सांगा.
आमच्यावर?
हा बाई, आडा कालमा करू नका, कालमा करू नका.
थांबा तुम्ही 2 मिनिटं. इकडे त्याला
काय मी कुठं काय केलं तेव्हा?
नाही नाही,
डायरेक्ट माझ्या घरी आले तुम्ही.
नाही नाही, त्याला काय? थांबा थांबा तात्या, तू पटक्यास बोल, बोल पटक्यास.
काय झालं? हा बोला.
आम्हाला दिवस केलं तुझं पण.
तुझं आणि हिला ओळखीत बी नाही ना, माझ्याकडून कसं काय दिवस जाते म्हणजे काय संबंध?
तू अजून खरं बोल, लय मारीन मी.
अहो, नाही नाही, मला काय संबंध?
थांबा थांबा.
तिकडे उभा राहून बोलायचं.
मी तुला ओळखीत बी नाही, तिला कधी पाहिलं बी नाही, आजच दिसले मला.
तू इथं थांब.
पोरगी नाव घेती त्याच
मग काय नाव घेऊ?
नाव घ्यायचं काय सामान नाव घ्यायचं तुझा?
काय असं काय याड लागलं का?
मग
हा?
काय म्हणतोय तू?
ए, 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 चालले लगेच.
माग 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 सरक.
काय?
मला काय संबंध?
होऊन
मा काय संबंध?
मागं बोलायचं माग.
काय नाही म्हणतो तू?
मग मी नव्हतं ते माझं आहे का?
हा बोलायचं
गचुंडाला धर पुढं गचुंडाला धर.
माझं आहे का मग? नाही, माझं आहे का मग ते?
ए,
ए, ऐकला बाजूला.
काय संबंध?
धर ना तिला.
हा हा, नाही आता सांग.
तिकडे थांबा ना.
तुम्ही इकडे या बरं, तुम्ही इकडे या.
अहो मी सांगतो.
होऊन दे ना त्यांचं, होऊन दे.
थांबा थांबा, ए थांब.
काय असेल तिकडे तिकडे तिकडे
ना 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 ना, माणसाने असं.
माझा अहो ते
ए, तुम्ही थांबा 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 थांबा.
थांब, अजिबात कोणी पोराला हात लावत नाही आमच्या. अजिबात कोणीच नाही लावायचं. उठ अक्षय, अक्षय उठ.
एक मिनिट इकडे, एक मिनिट इकडे.
उभं राहायचं.
इकडे रे.
तुम्ही गप, तुम्ही गप, तू तू गप, तू गप, थांब थांब, तू उठ.
आता काय
इकडे वळ. खरं आहे का ही? खरं आहे का? सांग सांग, खोटं आहे की?
खोटं म्हणजे मी ओळखीत मी म्हणलो असतो
का रे, काय केलं तू मग?
ते माझं थोडी म्हणजे काय कोणी येणार माझ्यावर आरोप घेईन काय मग?
तू कस काय तुझं नाव घेते मग?
मला एक
हा, माझा काय संबंध आहे?
हा,
सांगा, सगळ्यात महत्वाचा विषय सांगा तुम्ही. हिला वांट्या झाल्या, तिच्या आईने हिला मरणा मातीचं हाणलं, मी तिथे गेलो, बापाने हाणलं, ती डायरेक्ट अक्षयच नाव घेते.
अहो
मग असं कोणी कोणाचं नाव घेईन का? तुम्ही सांगा बरं मला.
होय,
हा
ए मुंगस तोंड्या, पोरीला खरं सांग.
खरं सांग अक्षय.
काय माझा संबंध नाही. कोणी नाव घेईन म्हणजे काय?
बरं थांब, तीच सांग
खरं खरं बोल,
काय
बोल, तीच सांग बोल.
खरं बोल, खरं बोल.
काय काय खरं बोलायचंय?
तुम्ही दादा शांत बसा, तुम्हाला काय माहित नाही.
काय काय खरं बोलायचंय?
तुझ्याकडून दिवस नाही गेले मला.
काय संबंध? माझे कोण दिवस गेले म्हणजे तू काही बोलशील आणि मी सगळं हे करू काय?
आणि लाज वाटते का तुला बोलायला?
हा, लाज वाटते का?
काय दुसऱ्याच्या पोरी वापराय तुला काय हे दिसतात का?
गबस. हा, मी गबस, मी का तसं
दिवस गेलेत मला, मी तुला सरळ सांगते काय?
अडाणी अडाणी येडं करू नको.
दिसलं काय? गबस.
शांत बसा असतो.
ते माझं नाही, तुला सांगतोय ते माझं नाही ते.
यांची पोरगी कुठं बी तोंड काळं करून येणार, आमच्या पोराचं नाव घेऊन धडधडीत.
मग कुठे तिकडे काय करताना मग मग
तुला तुला कळलं नाही का आता नाव घेते मग
कळलं नाही मग आम्ही तो म्हणला होता लग्न करतो
हा
त्याच्यावर काय धाव धाव
माझ्यासोबत, म्हणला होता का?
लग्न बिग्न पळ तिकडे, लग्न बिग्न करणार आहे.
आणि लाज वाटते का तुला?
हा, लाज वाटते का?
हा?
माझं नाही, माझं नाही ते,
अहो, ही कुठं बी तोंड काळं करून आली असेल.
तुम्ही थांबा, तिला बोलू द्या, तिला बोलू द्या, थांबा, तिला बोलू द्या, थांबा, तिला बोलू द्या.
ए, शांत बसा, मी बोलते.
हा, बोल, होऊन दे
माझं नाही.
आणि माझ्यापाशी पुरावा असल्यावर
तू.
कसलं ते माझं नाही ते, जा कोणता पुरायचं हा टाकचल.
तुम्हाला अख्ख्या घराबाराला आत टाकील काय? हा
माझं नाही ते दादा, नाही ते आहे माझं नाही ते.
ए जा, काय करायचं घे करून. ए जा, काय करायचं घ्या करून.
केलं नाही तू नाही म्हणतो, मी तुला अक्षर प्रेमात विचारते हा, अजून तुला सरळ सांगते काय?
काय
तुला मज्जा मारताना गोड वाटलं का? आता काय होतंय? करणार आहे का नाही तू लग्न?
काय होतं म्हणजे काय?
काय हा का नाही?
येड लागलं काय या पोरीला या?
ते नाही म्हणतोय ना, हिला काय करायचं ते करायचं.
नाही म्हणतो मग तुम्ही चला तिथं दवाखान्यात.
तुझा जा, आम्हाला कुठं नाही यायचं, तुम्हाला काय करायचं ते करा, जा निघा.
आम्हाला नाही कुठे यायचं, कुठं सबूत आहे, जा घेऊन या.
हा, मग मी बघते.
हा ए इथं आमच्या घरात येऊन नाही हात लावायचा, जा.
तर याच्या अगोदर बी गावातल्या पोरा तिने असं केलंय.
बघितलं का,
पैसे काढायचे काम करतो.
तुमच्या घरात आहे, तुमच्या लेकाला आधी ताब्यात
आमच्या घरात येऊन हात लावी ती.
हा,
ठेवायचं ना.
हा हा ती मागं गड्या माणसांच्या कुठं मागं लागत?
अरे माझ्या संबंध आला
हा
ह्याला काय कर?
तुला बाहेर दिलं नाही.
गड्या माणसाला झटत बायाच झटत, बघितलं का, ही बायाच झटत,
बरं, तुमचं म्हणणं आहे तसं,
लावतात का?
हा हा हा
तुमचं म्हणणं आहे तसं, ओके.
ह्यांना ना कशा चांदण्या
तुम्ही शाने, तुम्ही शाने
मी
मोजायला लावते ना.
सुने.
ना आई तुला माहित नाही, गेले बी गावातल्या ते संध्याच्या पोराला
हा ही पोरगी अशी भिंगरी आहे.
अयो, ही पोरगी असंच काय करते? माझ्या नवऱ्याला कुठं हात लावती?
थांबा थांबा थांबा, थांबा थांबा, पैसे
माझ्या नवऱ्याला बदनाम करशील तू.
हा मग हा नाही नाही हा
काढत नाही तसं आहे ना. ए, ए, ए भाऊ, ए भाऊ,
माझ्या भावाचं काय नाव घेते मग?
पैसे फालतू बोलू नको
ए भाऊ,
मग
काय?
शांततेत
2 मिनिट
आमच्या माझ्या नवऱ्याला असं
जरा
अरे
काय हात लावला तुम्ही? माझ्या नवऱ्याला सोडा. अजिबात माझ्या नवऱ्याला धरायला हात
2 मिनिट आहे.
पोरांना हात लावत्यात
लावतात बाया दोघी बी.
आता काढून
अरे मान्य आहे ना, मान्य आहे नाही?
दोघे हात लावत्या तिकडं.
नाही, ही गोष्ट मान्य आहे.
चल तिकडं, चल तिकडं.
माझ्या बापाशी यायचं नाही तिकडे.
तिकडं.
आमच्या नवऱ्याला हात नाही लावायचे.
खेडकर,
गडी माणसाला हात लावत्यात.
तुझा
गडी माणसाला हात लावितात खुशाल बाया माणसं.
मला दोन शब्द बोलू द्या.
हा
आधी एक भागला लगेच
बरं,
हा
दुसऱ्याच्या मागं लागली.
बरं तुमचं भागलं ना?
एक झाली केलं.
तू गपना.
ए, चल चल, काय करायचं? हा चल, काय करायचं ते करून.
अरे गपना तू 2 मिनिटं थांब, तू 2 मिनिटं, 2 मिनिटं.
त्याला हात लावती, त्याला हात लावती, ती बाया बी येते.
बरं तो झाले ना आता, तुमचं झालंय ना? ठीक आहे, ओके ओके करतो.
हा काय मग?
मला काय करायचं
हा जा.
ना ना, मी काय
त्याची डीएनए टेस्ट
मा पोरग तसं नाही.
म्हणतो,
नाही.
करतो, मग तुम्हाला कळेल.
करा करा करा, घेऊन
तुमच्याकडे काय प्रूफ आहे ना?
डीएनए टेस्ट करतो,
या जा.
प्रूफ काय आहे? प्रूफ काय आहे?
डीएनए टेस्ट करतो
काय
लय प्रूफ आहेत,
ना
पुरावे आहे तुमच्याकडे?
लय प्रूफ आहेत, तिथं
प्रूफ आणा,
याला पोलीस खात्याकडून डीएनए टेस्ट करतो.
कोर्टात देतो तुम्हाला प्रूफ काय द्यायचे.
प्रूफ आणा, मग बघू काय होतं. प्रूफ आणा.
हा हा, पुरं पाडा, बघ बघू, पुरं पाहिलं ते बघू.
हा
आणि तुम्ही पैसे आले आहेत म्हणून प्रायव्हेटला जातात, आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रातच जाणार.
आम्ही पैसे आले नाही, सात भिकारी आहे. हा, आम्ही सात
हा जा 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 जा.
जा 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 जा.
आम्ही सात भिकारी आहे.
डीएनए टेस्ट करून माझं
हा
तुम्हाला सांगतो,
अरे काय नाही,
हा
नाही नाही
तू मी आहे, जाऊ दे, करू.
बघ.
हा
माहित नाही, माहित नाही तुम्हाला आहे ना, तुम्हाला मागात पडेल ती, तुम्हाला मी आधीच सांगतो.
शांत बसा तुम्ही, तुम्हाला नाही माहिती. हा बघू. आम्ही बघू ते ना, तवाच तवा बघू. जरा शांत राहा.
तुम्ही मी डीएनए टेस्ट करणार, तुम्हाला सांगतो. डीएनए टेस्ट केल्यावर बेकारी होईल ना, तुम्हाला सांगतो मी आता सांगतो, परत म्हणू नका, परत माझ्या पाया पडायला येऊ नका.
हा टेस्ट आणा, करू आम्ही.
हा आम्ही आमचं बघू तर नंतरच्या नंतर.
हा टेस्ट जर आली ना मग लग्न करू. चला निघा.
काय करायचं, तुमचं मोठा भाऊ आहे, तुम्ही सांगतो.
आहे ए आहे.
चालली बोंबलत त्याच्या अंगावर का?
इकडं.
या असली पोरगी म्हणूनच का तोंड करून आली, दुसरी कुणा नाही आमच्या परत
थांब थांब.
ए, थांब, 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 2 मिनिट थांब.
नाव घेते धडधडीत. पोराच्या
ऐक ऐक ऐक
ए
अंगावर येते इथं.
ऐक रे, ऐक ऐक ऐक.
बायांना गपची बसव, यांना गपची बसवले मी आता.
बर बघ, बोल जरा.
नाही काय असेल ते जा इथं मिटून घ्या, तुझं नका वाडा वाडायचं काम करू. जाऊ
त्या पोराने कायला काहीतरी सांगितलंय.
तू अजून खरं बोल.
तात्या
तुम्ही गप बसा ना, आता झालं ना बोलणं, शांत बसा ना.
शांततेत बोला जरा आता.
झाले असं ना आमची भावाची चूक, मी माफी मागतो
बोलतोय ना,
नाही चूक झाली नाही नुसती.
त्याच्यावरती. हा जा.
भाऊ तो प्रेम आहे तिच्यावर, खरं बोल.
काय
मोकर नाटक नको करू भावासमोर, खरं बोल. भाऊजाई समोर आई आहे, मोकरला पण नको ठेवू.
असलं तुझं काही तर सांग, आम्ही लग्न लावून देतो.
एखाद्या लेकीचं वाटोळं नको करू घेण्या देण्याचं, लेकी बाळीचं काम आहे.
हा आत्या तुम्हाला नाही माहिती का बसा, ती पोरगी आली कुठं बी तोंड काय करून परत नाव घेते आपल्या.
ए, जाऊ दे ना.
नाही होय
ए तू शांत बस, ती कोणाचं आहे ते सांगा 2 मिनिटात.
काय यांनी माती खाली जाऊन काय त्याला तिला नाव ठेवते मग काय नाही म्हणतोय?
माती खाली तो नाही म्हणतोय ना, नाही म्हणतोय तो.
अरे
हा
काय का बघ आनंदी बायला मुंडका आली तो निसता.
खाली बाय माती. हा मग तुला काय म्हणलं तो? माझं नाही म्हणला. हा ए एक मिनिट
हे मुगस तोंड्या
हो थांबा.
थांब, तुझं आहे का नाही आधी टेस्ट करू ना. बरोबर आहे, आपण टेस्ट करू.
टेस्ट
आधी डीएनए टेस्ट करू.
अरे कशाला कशाला विषय लांबी तुम्ही?
ए तुम्ही गप बस, यांना समजून सांगा.
आपलं नसन हे आपल्या पोराचं नसन, यांनी कुठे बी तोंड काय केलेले असणार आहेत.
ए यांना जरा समजून सांगा तुम्ही.
मी आता मी म्हणतो झाली चुकी माहिती आता जाऊ द्या.
जाऊ दे अरे तो ऐक. अरे मग पहिलं कळालं नाही का?
तूच आहे ना,
होय रे बावटा.
झाली चुकी मग.
मग एवढा वादून घालायची गरज होती काय?
मग एवढ्या घराला घर आम्ही मार एखाद्याचा मुर्दा पडन ना, सांगायचं ना आधीच.
जाऊ दे इकडे तात्या काय बघा काय असेल जाऊ द्या.
का त्या सगळं होतं व्यवस्थित, काय रडायची गरज नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही.
हा काय काय पुढचा निर्णय काय घ्यायचा सांगा
तू काय करतोय भाऊजी? आम्ही
हा
तुम्ही.
काय निर्णय करायचा, यांचं लग्न लावून द्यायचं, काय निर्णय?
हा
सगळे आपलेच येतं, लोकच आहे का नातेवाईकच येत.
करायचे का? हा
तुम्ही एक काम करा, पहिले याला दांडा काढून साळून काढा आणि मग त्याला विचारा. तवर देऊ नंदीबाईला आणि मुंडकं जाळीन.
अरे जावा दांडा काढू घेता तुम्ही तर लई बाजू घेत होते त्याची.
हे तुमच्या आईला काही काम नव्हतं, कळकळ आलती ना लई बारीक आहे बारीक आहे करून.
असं नाही तसं नाही. हा ही लई तोंड चोपडेपणा करते नुसती.
तुझ्या टाइम तू आणली ना लग्न करून तो तुला काय म्हणले का रे मी त्या आम्ही आज पळून आलो काय?
त्या बापाच्या बापाच्या ऐवजी गेली असती बरं झालं असतं.
हा आम्ही काय पळून आलो काय?
हा तू एक काम गेला आणि एक काय राहिलंय कशाला?
तसंच बोल, जाऊ का आता? हा उठून सुटून माझ्यावर, उठून सुटून माझ्यावर पागल.
बरं जाऊन दे, मला सांग बा दादा. अय दादा मला सांग, काय करायचं बोला पटकन, नाही तर मग त्यांची त्यांना मार्ग
आमच्या लेकरा बाळांची बदनामी होईना अशानी.
एक काम करू, तुम्ही जा आता, येतो आम्ही घरी येतो तुम्ही.
आहे. बर येतात ना? ओके.
तुमच्या घरी या वाट बघायला
हा जा.
हा जा, हा जा,
मानवरा जाईल पटकिनी मरून.
नाही नाही, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ, जा तुम्ही घरी, आम्ही येतो.
अहो झालंय सगळं. हे भाऊजईन भाऊ आहे ना, तुम्ही काय टेन्शन घेता?
येतो आम्ही मागून, जा तुम्ही.
आई बी मावशी काय आता चुकून आहे, झक नाही
जा तुम्ही ना जा.
त्यांना म्हणा की बाबाटा नका करू म्हणून.
मारायची मारली यांनी.
करू बोबाटा नका करू लई आपलं.
बरं मी काय म्हणतो
ओके
ना तात्या, झाकली मूठ सव्वा
काय नाही बाबा, बिबाटाचा काय विषय नाही,
नाही
लाखाची
लग्न लावून देऊ आपलं.
बोबाटा नका करू. पण या का ना ना का या असं गरीब माणसं आहेत आम्ही.
कोणाला कळू नका आणि सांगू नका. हा
परत उद्या तुम्ही म्हणता का आम्हाला त्या पोरीला हे नाही ते नाही.
अरे हे
हो का?
जाऊ दे.
कोणचे श्रीमंत? तुमच्यापेक्षा तुम्ही लय
हा आम्ही गरीब
ए आहे,
श्रीमंत माणसं आहेत.
माणसं आहे, आम्ही पोट
काय बी गरिबीला
ए आहे,
भरतो. हो का?
श्रीमंताचं काय करायची ना?
आत्या दमा तुम्ही
पोराला नोकरी आहे, पगार पाणी, त्याला काय रोग आलाय?
मजुरी करून खातो आम्ही.
आपल्यापेक्षा त्यांना जास्त काळजी आहे.
हा हा हा
पोरगी आहे ना कुठं गेले की नाही त्या करून एक जिरी ती सगळं माहितीये का?
हा मग ते आता जाऊन दे.
ती आता बी तेच करते, बघितला ना तू?
आता काय पदरात पडलं आणि पवित्र झालं घ्यायचं करून आता काय करायचं.
अरे आपल्यापेक्षा त्यांना जास्त आहे.
जाऊ द्या हो. ओ ऐका, त्यांना द्या पाठवून,
काय नाही आपला पोरग आहे, इज्जत त्यांना दी, त्यांची पोरगी आहे, ते जास्त बोबाटा केला तर यांची जास्त आहे ना आपला.
द्या त्यांना द्या पाठवून, जाऊ द्या.
नाही आम्ही नाही करणार, पण लग्न 2 दिवसात लावून घेऊ.
येतो घरी संध्याकाळी.
आम्ही घरी येतो, तुम्ही जा पुढं
येतो आम्ही.
चल चला, निघा तुम्ही.
जा.
चला हो पुढं.
चला तात्या, चला.
तुम्ही एक काम करा, तुम्ही एक निबार दांडा करा.
आता झालं गेलं वहिनी.
अरे तुम्ही कायला डोकं लाविता ज्ञान देण्याचे, तुम्ही येडेत का रे?
या बावटाला कधी
आता झालं ना, आता चुकी झाली ना.
तुम्हाला म्हणलं मी तुम्ही दांडा काढा ना.
मुस्कडाच देईन अशी.
अहो तुमच्यामुळे झाले सर, तुमच्यामुळे झाले.
ए आहे तू प्रत्येक वेळेस जाऊ दे जाऊ दे करते,
तुम्ही घरी घातलं त्या पोराला,
ए काय नाही
काय बस करते.
तुमच्यामुळे आमच्या इज्जती चालले सारे.
शांत राहा. हा इजाती
बावटाला कळायला पाहिजे ना तुला.
झाली
अरे मी संसार नाही
हे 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 हे
ओ जाऊन द्या,
केला.
तुमच्या आईमुळे झालेले सारे, हे तुमच्या आईमुळे झालं, कुणामुळेच नाही झालं, तुमच्या आईमुळे झालेले.
ए जाऊन दे. माझं काय म्हण, अरे 2 मिनिटं ऐका ना, माझं काय म्हणणं आहे, माझं काय म्हणणं आहे, मी गावातल्या नात्याने 2 शब्द बोलू का?
ती आहे तर लय चाठोळी. एक शब्द वापर जरा. काय काय ना नाही नाक ठेवला गावात यांनी काय, पण याला अक्कल पाहिजे ना शेण काय टायमाला काय.
साधन सोपं. अरे ऐक, काय नाक ठेवायला ती काय कुठं लोकांची नाटा माटाची काय? मग घडू नाही घडलंय.
कोणाच्या
घडलं आता जाऊन द्या.
अहो आम्हाला म्हणलं असतं तर काही विचारलं असतं तुझ्या बापाला, काही तर केलं असतं ना चर्चा.
पोरी संग तोंड काळे करावं ते तरी अक्कल आहे का यांना?
मला काय माहिती, आता बाडबाड करू
मग
झालं गेलं सोडून द्या.
नका. देव बी माणूस गरीब आहे, देव माणूस आहे, देव आई बाप आहे तिचे, लग्न करून टाका. काय डोक्याची मंडई करत, कशाला वाटोळ करायचं?
अरे पण एखाद्या लेकी बाईचं कसं वाटलं करायचं, याला काय अक्कल नसते नाही काही.
आम्हाला जर माहिती असतं तर आम्ही कशाला एवढं भांडलो असतो बरं.
अरे पण हे सांगितलं नाही ना
ह्या नालायकाने आधी आम्हाला सांगितलंच
ते नाही म्हणलं ना
मी कसं डायरेक्ट सांग.
नाही ना. हा
काय आता झोप, आता मग दोन धडणे झोपाय टायमाला बरं डायरेक्ट गेला झोपायला.
एका हाताने टाळी नाही वाजत, ती काय लई सती सावित्री नाही.
मग आपण नाही एका हाताने, पण ती कबूल आहे
हा जाऊन द्या.
हा
हो ना ना, तिच्या गावात बी पहिले दोन तीन येते
म्हणलं तर यांनी कबूल व्हायला पाहिजे ना.
हा आम्हाला
हा आम्हाला सारं
आम्हाला माहिती आहे, पण जाऊ द्या आता काय
मस्त माहितीये, पण आता काय करायचंय.
तुमच्या माहिती आहे, पण आता आमच्याच पोरांनी तोंड काय केलं मग आम्हाला बोलणं आलं, गप्प बसणं आलंय.
आमच्या लय वेळेस काना आलते, पण आम्ही हे आमची यांनी झक मारली नाही तर काय आम्हाला आम्ही काय बोलतो त्यांना.
आम्हाला काय घेणं देणं नव्हतं.
बरं जाऊ द्या, ते विषय बंद करा आणि हे लग्न लावून टाका तुम्ही. मा येड्याचं ऐक, ती उद्याच्याला
हा लावितो आम्ही लग्न देतो लावून.
जा तुम्ही ते
कोर्टन कचेरीन केसन दुन्यान भाण्यान काय
नाही नाही आम्हाला काय नाही कोर्ट कचेऱ्या
जा, त्या
पडत.
करायचं.
माणसाला तुम्ही समजूत घाला जरा. जा
मी सांगितलेलं आहे त्यांना, तुम्ही फक्त लवकर या संध्याकाळी
हा जा, आम्ही
हा येतो आम्ही,
मिटून टाका.
येतो, तुम्ही जा जा तुम्ही, आम्ही येतो.
येतो आम्ही.
तुम्ही एक काम करा, याला चोपून काढा पहिले,
काम चोप हा चल तू उचल त्या लाकडा उचल, काम करायचं ना नाही यायला पळत.
काम धंदा करायला घे काम करून.
ए आहे भाई तू बी पुढे. हा मलाच मुस्काड लक्ष द्या आता आम्हाला तिकडे गेलं पुढं
त्याला काय बोलतो, चल. तुला चांगलं झोपलं पाहिजे. तुला लक्ष द्यायचं नाही का मोठ्या भावाकडे.
मोठा बारकायचं माझ्यापेक्षा तुझ्या काय गोळ्या संपल्या काय म्हातारे?